पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भैया सोनावणे यांच्या आदेशावरून आम्ही जी आपली कराडमध्ये कराड टू पुणे हवेच्या रस्त्यालगत DPGN नावाची जी कंपनी रोड कंपनी आहे ते रोडचं काम करते आणि हे काम करत असताना माऊली स्टोन क्रेशर सासपड या ठिकाणी वाहतूक करते आणि या ठिकाणी वाहतूक करत असताना ज्या डंपरमधनं वाहतूक करते ते डंपर अत्यंत खिळखिळे झालेले असे डंपर, त्या डंपरला इंडिकेटर नाही, लाईट नाही, काय नाही, ड्रायव्हरांच्याकडे लायसन आहेत का नाही हे बी आम्हाला माहीत नाही, पण कशाही प्रकारे ते गाड्या चालवतात. मुळात ती जी माऊली स्टोन क्रेशर आहे ते त्या ठिकाणी उत्खनन बेसुमार उत्खनन करत आहे. त्याची प्रशासनाने तात्काळ चौकशी करावी आणि तात्कालिक चौकशी करून त्याच्याकडे जे काही परवाने आहेत का नाही ते पण चौकशी करावी. पर्यावरण असेल किंवा कुठलेही असेल ती चौकशी करावी आणि त्यानुसार त्या क्रेशरवर कारवाई करावी. नाही कारवाई केल्यास आम्ही येणाऱ्या काळात 10 ते 15 दिवसात सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्या डिपिजन कंपनीच्या नावाने आणि माऊली क्रेशरच्या नावाने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू, एवढं मात्र नक्की.